तरीही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही.
घरकुल पूर्ण करण्यासाठी खेचरवरून होते वाहतूक, केलापाणी येथील आदिवासींची जगण्यासाठी संघर्ष. बिरसा फायटर्सचे जिल्हा अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षांनंतरही धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांना अजूनही मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. शासनाने घरकुल दिले, परंतु ते बांधणीसाठी ग्रामस्थांना मोठा संघर्ष करावा लागत आहे. लाभार्थ्यांना घरकुलचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी गाढव, खेचर इत्यादीवरून मालवाहतूक करावी लागते. तसेच गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी ambulance च्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते, हे वास्तव आहे. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही. अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडोचा निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोचा निधी ह्या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, दिलवरसिंग चौधरी, गुंजाऱ्या चौधरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सार्वजनिक bandhakam vibhag शहादा अंतर्गत मंजूर झालेला तोरणमाळ रस्त्याला लागून केलापाणी ते शेगलापाणी 5 किमीचा रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जल जीवन मिशन योजनेअंतर्गत स्थानिक ठिकाणी हापसे, विहिरी मंजूर करून तात्काळ काम सुरू करावे. ग्रामपंचायत केलापाणी पाटीलपाडा येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे दवाखाना काम तात्काळ सुरू करण्यात यावा.
तरीही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजिरवाणी बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? हे मंत्री, आमदार, खासदार, हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात. नेमकं नियोजन कसलं करतात? या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा, वीज पुरवठा करा, पाणी पुरवठा करा, शाळा बांधा, अंगणवाडी बांधा. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. हा जो निधी आहे नुसतं हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाढवावरती वाहतूक करावी लागते, गर्भवती महिलेला ambulance मध्ये न्यावं लागतं. केवढी लाजीरवाणी आणि गंभीर बाब आहे. केलापाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे, विजेची सोय व्हायला पाहिजे, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोहोचलं पाहिजे, शाळा सुरू करण्यात यावी, अंगणवाडी सुरू करण्यात यावी, दवाखाना बांधण्यात यावा. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.